नमस्कार मित्रांनो, स्वागत असं तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच दिवस झाले मी माझ्या यूट्यूब चॅनलवर कोमचेची भाजी ही एक रानभाजी असा ह्याच्याबद्दल व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण त्याची जी रेसिपी होती ती मी आता तुमका ह्या ब्लॉगमधनं दाखवतलं आहे. रेसिपी बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया एक कोमचेची भाजी कशी करतात ती. तर मित्रांनो, या पातेल्यात पाणी ठेवलेलं असतं, ह्याच्यातनं कोमचे पहिल्यांदा उकडून घेऊ, त्याच्यानंतरच त्याची भाजी बनवली जातात. तर चला मग बघूया एक मस्त अशी रेसिपी. तर मंडळी, हे कोमचे जे असतात ते पहिल्यांदा उकळून घेऊचे असतात तर गरम पाणी आहे. त्याच्यानंतर त्यांका कोयतेनं टोचलूच असता, त्याच्यानंतर मग त्याची भाजी केली जाता. तर मी आता उकळत ठेवलंयच, 5-10 मिनटं लागतली. तोपर्यंत बघूया डे पर्याने काय करतात ती. काय गावला? अरे बाबा माझ्या. तर मंडळी, ह्यो माझं लहानपणीचो दुसरीतलं काय तिसरीतलं फोटो असतलो. तुझ्यासारखा दिसता काय? नाही मग आज अभ्यास नाही दोघांका. हा, तर ही बाई आमच्या परींची बेडरूम कसली बघा, अफलातून सजवून ठेवला ना साक्षीन. नवीन साडी नेसली आज आमची आई. खडं जातं
जातलोय कडे कितकी तरी माझी कापडां आणखी चिडवून आई कापड नको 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 नको, म्हाका पैसेच दी आपल्याला.
अ
हा तुमच्या रे का आवशीपासून मागा.
हे आमचो ॲलेक्स.
बघूया.
कोमचे उकडलेले असतात, आता हे थंड झाले का ह्याचा पुढचा आमका भाजयेचा काम करूचा. काय करता? परग्यांचा मच्छरी मारता. आता बाई हे कोमची ठेचतलंय. तर ही कोमची तुमच्या सगळ्यांच्या परिचयाची असतली आता चांगल्या प्रकारे. तर अशा प्रकारे ते ह्या चाकूने असा ठोचलला जाता किंवा कोयतेने, पण सध्या आमचे कोयते मांगराकडे असत त्याच्यामुळे कोयते नाही. किसा असं तर दी, कारण की असं ठोचलं की तर ह्याच्या पाठीमागचा कारण असा की आतमध्ये सगळा मसाला वगैरे व्यवस्थित लागता, नाहीतर ही पूर्णपणे पॅक असतं अशा प्रकारे. त्याका मस्त चव येतं स्वादिष्ट.
बस. अशा प्रकारे कोमचे ठेचून झालेले असत. आता कांदो आणि खोबरा खिसूचा असा. तर मित्रांनो, भाजीसाठी कांदा, आला, लसूण आणि खोबरा काढून ठेवलेला असा. ह्या आता भाजूक होया मस्तपैकी. त्याच्यानंतर त्यांचा वाटण करूक होया आणि मग हे भाजीत टाकूक होया. हडे मम्मी भाकरे भाजता बाहेर चुलीवर. तर वाटण लावून झालेला असा. आता मम्मी आमची भाजी फोडणीक टाकतली हा. तर अशा प्रकारे कोमचे पिळून घेऊचे असतात, जेणेकरून कोमच्यातला पाणी सगळा खाली गळता.
काय करता?
तर मित्रांनो, भाजी तयार झालेली असा. ही कोमचीची भाजी, चहा, काकीन काढलेले घवणे आणि भाकरी, न्याहारीची तयारी झालेली असा. आता मस्तपैकी भाजी टेस्ट करूया. मस्त झाले, एकदम चविष्ट. सो मित्र.